ऐका, आपल्या कुळामध्ये आपल्या कुळामध्ये एक हरिभक्त मुलगा जन्माला आला, एक हरिभक्त मुलगा जन्माला आला, एक भगवंताचं भजन करणारा मुलगा जर जन्माला आला आला तर समजून जायचं की आपल्या शंभर कुळाचा उद्धार झाला. हो, एका हरिभक्त मुलाने शंभर कुळाचा उद्धार होतो. हो, शास्त्रकार सांगतात, पुराणात आलेली कथा आहे बघा, पुराणात आलेली. एका ब्राह्मणाच्या घरामध्ये, एका वाड्यामध्ये, त्यांच्या गुरुकुलामध्ये एक रामू नावाचा सेवक काम करायचा, सेवक काम करायचा. त्या ब्राह्मणाचा असा नियम होता की रोज एक यज्ञ झाला पाहिजे, रोज एक यज्ञ करायचे ते. मग त्या यज्ञाला सामुग्री गोळे गोळा करून तो रामू आणून द्यायचा. रोज ती सामुग्री काय लागन ती सामुग्री आणून द्यायचा आणि त्या ब्राह्मण देवताकडे, आपल्या गुरुकडे आणून ठेवायचा. ठेवल्यानंतर त्या रामूच्याच हाताने त्या त्या आहुत्या पडायच्या, आहुत्या पडायच्या. असे शंभर यज्ञ झाले. शंभर यज्ञ झाल्यानंतर त्या रामूला तेवढं पुण्याचा साठा गोळा झाला आणि गोळा झाल्यानंतर त्या शंभर यज्ञाचं पुण्य त्याला त्याला भेटलं आणि भेटल्यानंतर त्याचं प्रमोशन झालं. प्रमोशन कळतं तुम्हाला? प्रमोशन कळतं ना? हो. मग त्याला यमदेवाने आपला यमदूत बनवलं, यमदूत बनवलं. यमदूत बनवल्यानंतर आता यमदूताचं काय काम आहे तुम्हाला माहिती आहे? यमदूताचं काय काम आहे? तुमच्याकडे यम येत नाही का? घेऊन जायचे काम आहे, धरायचं आणि घेऊन जायचं, यमदूताचं काम आहे. आता त्यांनी त्याचं काम सुरू केलं, जे गिरायक असेल त्यांना घेऊन जायचं. पण एक दिवस एक दिवस यमाने यमाने एक चिठ्ठी लिहिली आणि त्या चिठ्ठीमध्ये नाव होतं कुणाचं? ज्या गुरुकुलामध्ये तो राहत होता, ज्या ब्राह्मण देवताकडे तो राहत होता, त्या ब्राह्मणाचं त्यांनी नाव लिहिलं, त्या ब्राह्मणाचं त्यांनी नाव लिहिलं. पण ऐका ऐका, ते गेल्यानंतर त्याने हात जोडला आणि ब्राह्मण देवताला प्रणाम केला. प्रणाम केल्याबरोबर त्या ब्राह्मण देवताने विचारलं, कोण रे बाबा तू? काय नाही महाराज, मी तुमच्याकडेच काम करायला होतो. कोण? काय नाही म्हणे, मी रामू होतो, तुमचा रामू सेवक होतो, पण मी तुमचे शंभर यज्ञ झाले, त्या शंभर यज्ञाचं पुण्य मला भेटलं आणि मी यमाचा यमदूत झालो. बर, मग आता कशा करता आलाय? काही नाही म्हणे महाराज, तुमचं आयुष्य संपलेलं आहे आणि यमदेवाने तुम्हाला बोलवलेलं आहे. बोलवलंय? हो म्हणे बोलवलंय, आता जावं लागेल. पण ऐकणारे बाबा, तू इतके दिवस माझ्याकडे थांबला, माझ्यामुळेच तुला हे यमदूताचं काम भेटलंय. मग एक काम करतो का, एक काम करतो का? अरे मला स्वर्गही पाहायची इच्छा आहे आणि मला नरकही पाहायची इच्छा आहे, पण मला कुठं टाकतील सांगता येत नाही. पण एक काम कर, तू माझी काही माझ्यावरती काहीतरी कृपा कर आणि मला स्वर्गही दाखव आणि नरकही दाखव. असं म्हटल्यानंतर तो म्हटला का हे माझ्या हातामध्ये नाही, मी यमाला जाऊन विचारतो, आमच्या राजाला जाऊन विचारतो. तो गेला राजाकडे, यमाकडे गेला आणि सांगितलं का हो महाराज, ऐका ना महाराज, मी ज्यांच्याकडे होतो, ज्या ब्राह्मण देवतेकडे मी होतो, मी त्यांच्याकडे ते यज्ञ केले, शंभर यज्ञ केले, महाराज त्यांचंच नाव तुम्ही लिहिलेलं आहे. पण महाराज ऐका ना, त्यांची अशी इच्छा आहे की त्यांना स्वर्गही पाहायचं आहे आणि नरकही पाहायचं आहे, पण महाराज तेवढं त्यांची इच्छा पूर्ण करा. आता यमदेव म्हणे अरे असं कुठं असतं का बाबा, आपलं जे काम आहे ते आपण केलं पाहिजे. नाही नाही म्हणे महाराज एवढी गोष्ट आहे का, बरे ठीक आहे तुझ्यासाठी ऐकतो. मग त्यांनी काय केलं, त्या ब्राह्मण देवतेला घेतलं आणि विचारलं की महाराज गुरुदेव तुम्हाला पहिला स्वर्ग पाहायचा का नरक पाहायचं? काय पाहायचं तुम्हाला? काय पाहायचं तुम्हाला? काय पाहायचं बोला लवकर, लगेच दोन मिनिटात स्वर्गात जायचं आपल्याला का नरकात जायचं? बोला लवकर. ब्राह्मण देवता काय म्हटले, अगोदर स्वर्ग पाहू. अगोदर चांगलं खायची इच्छा अगोदर होती, बरोबर ना? अगोदर स्वर्ग बघू, चला म्हणे स्वर्गात. स्वर्गात काय आहे? माऊली ज्ञानोबराय म्हणतात जेत महासिद्धीचे भांडारे. हो महासिद्धीचे भांडारे, तिथं काय काय आहे, काय काय तिथं? हो नाचण्याकरता अप्सरा आहेत. कोण कोण? उर्वशी, अजून गौ गौतमी नाही हो, गौतमी कशाला म्हणतात? रंभा. हो अशा नाचण्याकरता आहे. पिण्याकरता काय आहे? अमृत आहे. त्यांनी सगळा दरबार पाहिला, सगळे जे सगळे देवदेवता पाहिले, अमृत पिताने पाहिले, सगळ्या नाचण्याकरता सगळ्या अप्सरा पाहिल्या, सगळं पाहिलं, सगळा अनु अनुभव घेतला, सगळा आनंद घेतला. आणि ते ब्राह्मण देवता म्हटले आता आपण नरकात जाऊ. नरकात जाऊ हो म्हणे, नरकात जाऊ. पण तो म्हटला की महाराज तुम्ही नरकामध्ये जाऊ नका, नरकामध्ये फार भयानक यातना होतात, तुम्ही नरकामध्ये जाऊ नका, नरकाचं ते दरवाजा सुद्धा पाहू वाटत नाही. तो म्हणे काय अडचण नाही, मला दरवाजा पाहायचा, मला नरकात जायचं. जायचं म्हणे जायचं. काय नाही. मग जवळ जवळ गेल्यानंतर त्या नरकाच्या त्या नरकामधून आवाज येत होते, किं किंकाळ्या आवाज येत होते, भयानक आवाज येत होते. ते नरकाच्या द्वारामधून नरकामध्ये गेले. नरकामध्ये गेल्याबरोबर नरकामध्ये गेल्याबरोबर एका तापलेल्या कढईमध्ये तेल टाकलेलं होतं, तेल टाकलेलं होतं आणि त्या गरम तेलामध्ये एका माणसाला बुडवीत होते. काय म्हणे याने काय पाप केलं? काय नाही म्हणे याच्या यांनी असं पाप केलं, यांनी हातात मध्ये मुंगी घेतली आणि मुंगी मारली. कशाचं पाप होतं? मुंगी मारल्याचं पाप. त्याला काय शिक्षा होती? त्याला काय शिक्षा होती? तापलेल्या तेलामध्ये त्याला सोडलं जात होतं. आता आपले पाप आपण बघा, आता आपल्याला कोणती शिक्षा आहे हे आपण बघायची. हो त्याच्यानंतर पुढे गेले, पुढे गेल्यानंतर अशा गरम केलेल्या सळ्या सळ्या त्या माणसाच्या डोळ्यामध्ये घातल्या जात होत्या. असे अनेक यातना पाहिल्या, अनेक यातना पाहिल्याबरोबर ते ब्राह्मण देवता म्हटले, ब्राह्मण देवता म्हटले आता मला नरकात थांबायचं नाही. पण ते जसे बाहेर निघतात त्यावेळेस त्या ठिकाणून त्यांना हसण्याचा आवाज आला. मोठमोठ्याने एक व्यक्ती हसत होता, फार मोठ्याने हसायचा. हसण्याचा आवाज आल्याबरोबर ती त्या व्यक्तीकडे गेले, म्हणे अरे एवढ्या नरकामध्ये एवढ्या नरकामध्ये हा माणूस हसतोय, याला कळत सुद्धा नाही का हा नरक, काही काही व्यक्तींना कळत सुद्धा नाही की आपण नरकात आहोत म्हणून. हो, आपण नरकात आहोत म्हणून काही काही व्यक्तींना एवढं सुद्धा कळत नाही बाबा की आपण मूर्ख आहोत म्हणून. काही मूर्खांना आपण मूर्ख आहोत म्हणून हे सुद्धा कळत नाही. हो, त्या मूर्खाला आपण नरकात आहोत हे सुद्धा कळत नव्हतं. तो हसत होता, तो हसत होता. त्याला विचारलं, का रे बाबा तू का हसतोय? काय नाही म्हणे महाराज, माझी उद्या सुट्टी होणार आहे म्हणून, नरकातून सुट्टी होणार आहे. कशामुळे सुट्टी होणार आहे? काय नाही म्हणे महाराज, माझी उद्या सुट्टी होणार आहे. कशामुळे होणार आहे पण? काय नाही म्हणे महाराज, उद्या आमच्या घरामध्ये, आमच्या कुळामध्ये एक हरिभक्त मुलगा जन्माला येणार आहे आणि तो हरिभक्त मुलगा जन्माला आल्यामुळं शंभर कुळाचा उद्धार होतो आणि त्या शंभर कुळामध्ये मी सुद्धा येतो, म्हणून नरकामधून माझी सुटका होणार आहे. विठ्ठल विठ्ठल.